हाय, राम राम जी. हाय कर दे.
हाय.
चला, कसे आहेत तुम्ही? बरे आहेत ना सगळे? बरेच असतील. तर चला बघा आमचं काय चाललेलं आहे, स्वयंपाकाची तयारी. हा, रवीनाने रोट्या बनवल्यात बरं का, बनवल्यात रवीनाने रोट्या छानपैकी. आता मी बनवणार आहे भाजी. ती म्हणत असते मम्मी तुझ्या हातची भाजी आहे ना मला छान वाटते. ह्या का गरमागरम गरम आहेत बरं का अजून. ह्या का रवीनाने मस्त रोट्या बनवल्यात हातावरच्या. ह्या का गरम आहे. तर रवीनाने रोट्या बनवलेल्या आहेत. आता मी बनवणार आहे मस्त मटकीचं कालवण. हा आयुष आहे, रवीनाचं मोठं मुलगा आहे बरं का हे. तर चला आता घेते. आहेत अजून बघत्याल जवळ राहायचे त्यांना तवर सगळे त्यांच्यासाठी काही नाही कमी. आणि माझं पण असं मन लागून गेलं. आणि पोरांचं ऋषी रोहनचं पण एवढं ह्यांच्यात मन रमून गेलंय ना आम्हाला, मला तरी ना व्हिडिओ काढायला सुद्धा टाईम नसतंय. मग मी काय करते, बारके बारके व्हिडिओ बनवते छोटे छोटे आणि देते टाकून. आणि चला आलो आला, रुक जा रुक जा. हा का हाय कर दे, हाय कर दे रो आयुष.
हाय.
हाय हाय. कित जागा कित जागा. हाँ रुक जा, चाल लांगे ये थोडा मैं सब्जी छोक लियो. हा तेव्हा तिकडं तेव्हा तिसरं पण बघा. हा हा तेव्हा तेव्हा तेव्हा
बाय.
हा हा अन्वी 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 I I I I hello या जा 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 जा. होय ओय जेवाय रे तू किती है. बघा बघते, बघा कसे बघते. बघा इकडे बघा, इकडे बघा. तवर तवर हे काय कसं चढून बसलं मांडीवर. सगळं कसा खेळ चाललेला आहे त्यांचा. तर चला तुम्हाला दाखवते मी स्वयंपाक. हा स्वयंपाक दाखवते मी काय बनवते. बाय रोट्या तर हा ले ले दे करले बात करले. लय लहान आहे, सारखं रडतं म्हणजे घे घे सारखं घे हेच असं त्याचं. गोदी हम्म. गोदी ले लो, हमें गोदी ले लो, गोदी ले लो, गोदी ले लो, गोदी ले लो. ले हे ह्यांना म्हण हाय मोची जी,
हाय. पतीची
मम्मा जी, हाय, नमस्ते.
मामाची हाय. ओके.
हाथ जोड़कर, हाथ जोड़कर नमस्ते.
ओके. ओके.
कैसे हो आप? कैसे
ओके. कैसे आप?
ठीक हो?
को
क्या कर रहे हो? आ, हम तो खाना खाएंगे अब.
हम तो
हम तो खाना खाएंगे. हाँ, तुम भी खा लो,
हम भी काबो काबो काबो
खा लो, हाँ खा लो. <laughs> बघा कसं बोलतोय का, सव्वा दोन वर्षाचं आहे आताशी.
काबो
खा लो
कालो
और सॉरी सॉरी कर दे, कान पकड़ के सॉरी.
गोरी गोरी
हाँ, कुछ गलती हो गई हो तो सॉरी.
गोरी
हाँ, बाय बाय.
बाय बाय.
हां ठीक आहे, तर चला दाखवते तुम्हाला.
टीका
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, चलो ठीक आहे,
चलो टीका चलो टीका.
चलो ठीक आहे. बघा कसं बोलते. का आपण मटकी बांधून ठेवलेली आहे. हे बघा, दोन दिवस झाले. हा, त्याला मट मटकीला मोड रवीना तर दिया दे बाय ते दिया ये. हे का मटकीला मोड बघा कसले आल्यात आहे का. मटकीला मटकी आणि हरभरा आहे ना, मग म्हणलं हे का असं बा बांधून असं ठेवलं होतं. आता तुम्हाला उघडून दाखवते. तर चला, हे बघा मी आहे ना आता हे उघडते बरं का, कारण दोन दिवस मी काय बघितलंच नाही ह्याच्याकडं काय चाललंय काय नाही, काय झालंय काय नाही ह्याचं. हे बघा, हे का, हे बघा, आपल्याला बनवायची मस्त मोडाची मटकी. माशा माशांनी लय त्रास देतात मला ह्या माशा. ह्या का मला लय माशांचं ह्या का हो मस्त झाली आता आहे ना मस्त. ह्याला काय करणार आहे माहिती का मी, ह्या का ह्या का खालीपर्यंत बघा, ह्या का मस्त मोड आल्यात. आता मी ह्याला मस्त भाजी बनवते सुकी सुकी, पाणी अजिबात टाकणार नाही, उसळ बनवणार आहे थोडीशी. तर उसळासाठी आहे ना हे का हा रवीनाने कांदा चिरून ठेवलेला आहे. आता मी ह्यात लसण हिरवी मिरची टाकणार आहे आणि ना मस्त दाखवते बघा तुम्हाला लगेच फटाफट. चला ह्या का मस्त कढई ठेवलेली आहे. हा छानपैकी सरसोचं राईचं राईचं तेल टाकलेलं आहे. हा बटी चला ह्या का आता मी टाकते हिरवी मिरची, लसण आणि कांदा. के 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 हा के देख देख बनावा आपा. चला आता मस्त आपला कांदा व्हायला लागलेला आहे. कांदा, हिरवी मिरची, लसण, टमाटर पण घेतलेत मी, दोन तीन टमाटर घेतलेले आहेत. आणि आपल्या ह्याच्यात पाणी टाकलेलं आहे आता मटकीमध्ये. मस्त ह्या का पाणी टाकून घेतलेले, छान धुवून घ्यायचं ह्याला आता मटकीला. बनवते बघा आता मस्त मटकीची उसळ छानपैकी.
ते चला आता मी टमाटर टाकते. टाकलं का मस्तपैकी टमाटर टाकलं. आयांचे टमाटर घेते ना. चला हे बघा मस्तपैकी हळदी, लाल तिखट आणि नमक टाकून घेतले बरं का मी. आता मस्त हलवून घेते. आपल्याला पाणी नाही टाकायचं, मस्त उसळ बनवायची कांद्याची, कांदा आणि टमाटर टाकून पाणी अजिबात नाही टाकायचं बरं का. हो का हो का हो का हो का हो का असं असं असतंय. कसं काम करावं बरं सांगा, कसं काम करायचं मी. पोरगं अजिबात एक मिनटं म्हणलं ना तर अजिबात नाही करत. हो का बस घ्यायला असं घ्यायचं आणि बसायचं. हे का आता मी टाकून घेतलेलं आहे छानपैकी. तुम्हाला मी अजून पुढं दाखवते. चला हो का मस्तपैकी आपलं झालेलं आहे. आता मी घेते मटकी टाकून. हा चला हो का मस्त आता टाकली मी मटकी. झाली की लगेच तुम्हाला दाखवते. हा का आता झाल्यावर फक्त हे दुसरं काय नाही करायचं आपल्याला, तेला तेलातच बनवायची. आता मस्तपैकी मटकी आपली तुम्हाला दाखवते आता मी झाल्याच्या नंतर. आता मी ठेवते ही झाकून छानपैकी. चला आता दाखवते पुढं. मस्तपैकी आपली भाजी तयार झालेली आहे आणि दाखवते तुम्हाला. छान झाले बघा मस्त. हा मस्त आपली भाजी ओके मध्ये झालेली आहे. ह्या का चला तेलातच बनवलेली आहे मी, मस्त उसळ बनवलेली बरं का. तर ह्या का छान झणझणीत अशी झणझणीत अशी उसळ बनवलेली आहे. हम्म हार हऱ्या धनिया आता टाकते ना, हरा धनिया राहिला. चला झाली आपली मस्त भाजी तयार. आणि अजून ह्या का मस्त ह्या का वरण सुद्धा आहे, वरण पण आहे आणि हे पण झालेलं आहे. आता मी करते मस्तपैकी बंद. चला आता जेवताना तुम्हाला दाखवते अजून कशी वाटली तुम्हाला मटकीची उसळ ते पण सांगा बरं का. चला हे बघा मस्तपैकी आपलं स्वयंपाक तयार झालेला आहे. हो का मस्त आहे का मटकी ऊस मटकीची उसळ आहे, वरण आहे, रोट्या आहेत हा आणि हे बटाट्याची भाजी पण आहे. हे बघा मस्त रोट्या आपल्या घी बी लावून रवीनाने ओके करून ठेवलेल्या आहेत. टोपलंभर रोट्या बनवलेल्या आहेत. अजून दोघीचे पोरं तर कामाला गेल्यात दोन्हीसुद्धा. आता फक्त आम्हीच आहे बघा घरामध्ये. हे बघा आयुष आहे, मी आहे, हा का रवीना झोका द्यायचं चाललंय पुरीला. हां, तर चला आता जेवण करतो. कसं वाटतंय तुम्हाला जेवण ते पण सांगा. लय मोठा मस्त स्वयंपाक केलेला आहे छानपैकी. तर चला वाढते आता, ताटं घेतलेले आहेत मी, जेवायला वाढते. कशी वाटते उसळ तुम्हाला? छान वाटते का उसळ ते पण सांगा. तर चला मस्त आहे का जेवण तयार झालेलं आहे. दुपारचं जेवण आहे बरं का. मस्त ऊन पडलेलं आहे, छान लय ऊन पडलेलं आहे. हां, आणि त्यात आता आपलं मस्त जेवण चाललेलं आहे. तर जेवायसाठी घेतलेले आहेत मस्त गरमागरम घी लावून रोट्या. आणि ह्या बनवल्यात रवीनाने. हे रवीनाच्या रोट्या आहेत बरं का. ह्या बघा, ह्या बघा, ह्या हरियाणामध्ये अशा एवढ्या छोट्याशाच असं तळा तळा हातावर येतील एवढ्याच रोट्या असतात बरं का, बारीक बारीक फुलकी. हे बघा घी लावून रोट्या, मस्त फोडणीचं वरण आहे. हे बघा फोडणीचं वरण आणि आपली आजची स्पेशल न मटकीची उसळ, मटकीची उसळ स्पेशल मटकीची उसळ. आणि खाणारे पण आपले स्पेशल, खाणारे आपले स्पेशल. <laughs> हाय करते रवीना.
हाय.
आणि त्या काय ते पिल्लू रवीनाचं कसं आणि खेळतंय, तिला ते घाल ना गं रवीना, तिला जाक नाही तर तिचं लंगूट बांध तिला. हे का आयुष बघा आपलं, जाऊ दे तिकडं. हे का आयुष हाय कर दे, ये जेवायला चल.
हाय.
त्याला त्याला ते कसं खेळायला लागलंय. <laughs> झाकलं बघा त्याला, बांध बांध झाकून टाकलं तिने. हे का इथं एक, हे बघा, हे बघा झोपलं बघा आयांश, ज्याला मी झिंगाट म्हणते ना ते आयांश झोपलंय ते. त्याला पण जुळी लागते, जुळीशिवाय झोपत नाही. नवीन ओढण्या आहेत बरं का माझ्या ह्या. हे बघा न एक तिकडं बांधली, एक त्या तिकडं बांधलेली आहे त्या खाट्याला. त्या का पिवळी पिवळी दिसते का? तर चला रविवारचं चाललेलं जेवण. ह्या छान बनलंय, छान बनलंय म्हणते.
मस्त बनलंय.
चला आता मी पण घेते जेवायला वाढून वाढून घेते का तुमच्या समोरच वाढून घेते आता. हो का मस्तपैकी. आता थोडंसं आहे ना मला स्टँड लावून खरं तर आहे ना ते हे करायचं होतं बरं का, बनवायचा होता व्हिडिओ, पण आम्हाला स्टँडच सापडाना. पोरांनी कुठं स्टँड ठेवलं आहे ना ते स्टँडचं माहितीच नाही. हे पण घेतलेले आहे दोन रोट्या छानपैकी. हे बघा आता वरण पण घेणार आहे मी. पहिली रात्रीची भाजी तुम्हाला माहिती ना, पहिलं रात्रीचं काय असेल ना ते संपवायचं. हां, रात्रीचं संपवलं तरच पुढचं आहे, नाहीतर मग पहिलं शिळा पाका असतंय आपलं, त्याच्यानंतर मग बाकीचे पण काय असेल हे ताजं. तर या सगळ्यांनी जेवायला. हे बघा मस्त जेवण चाललेलं आहे. या तुम्ही सगळ्यांनी. हाय राम राम जी, या जेवायला. रवीना ओढणी दे. हा का, चला या तुम्ही पण जेवायला. छानपैकी मस्तपैकी या का जेवण चाललेलं आहे बघा. आणि सगळ्यांनी जेवायला या. हम्म. जेवण करतोय. कसं वाटलं तुम्हाला आजचा व्हिडिओ ते पण सांगा. हा पोरं का लागलं रडायला लगेच, असंच चालू असतंय. तर चला आता कुरडयाचं भिजाय घातलेलं आहे बारा किलो. हम्म. बारा किलो गहू भिजाय घातल्यात कुरडया बनवायला. तर कुरडया ब- ते बी- गहू घातल्याला तीन दिवस झाले ना आज? हा आज तिसरा दिवस आहे. तर आपण बनवणार आहे चांगले चार पाच दिवस ते झाले ना मस्त. आपण बनवणार आहे अं, रविवारी संडेला बनवू आपण कुरडया. बारा किलो गव्हाच्या कुरडया बनवायच्या. तर तुम्हाला पण दाखवणार आहे, पूर्ण व्हिडिओ येईल कुरडयाचा. हं. तर चांगले फुगल्यात, मस्त टम झाल्यात. कारण बाहेरच ठेवते मी वासामुळं, घरात आहे ना वास येतो. मग रवीनाची पोरं मग मम्मी बास आव मम्मी बास, मग त्याच्यामुळं बाहेरच ठेवलेले आहेत गहू. तर आता ते येईल रविवारी मस्त व्हिडिओ. चला आता घ्या काळजी सगळ्यांनी, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच. आणि सगळ्यांनी जेवायला या. आणि मटकीची उसळ कशी झाली ते पण सांगा. आणि सगळ्यांनी खुश राहा. आणि सगळ्यांनी उन्हाळ्याचं आपली आपली तब्येत जपा बरं का. पाणी वगैरे पिऊन मस्तपैकी राहावा. लिंबू पाणी जास्त करून लिंबू पाणी प्या, कारण आहे ना हे म्हणतात पेप्सी थंडा हे ते, त्यात काय नाही, आपलं लिंबू पाणी सगळ्यात छान. आणि आता रूह अफजा ते पण चांगलं असतं. तर सगळ्यांनी आपापली काळजी घ्या. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. लहान बाळ रडायला लागले आता.